तर मग या मालिकेच्या एकोणतीस मेच्या भागामध्ये आता सायली शिवानी आणि तिच्या आईला घेऊन बाहेर येते. अर्जुन खाली वाटच पाहत असतो. त्यावरती सायली म्हणतो, शिवानी तू खरं बोलण्याचा निर्णय घेतलेला आहेस ना? मला खात्री आहे या सगळ्यामुळे केसला एक वेगळीच कलाटणी मिळणार आहे. यावरती सायली म्हणते, यांना ओळखलं असशील ना, हे अर्जुन सुभेदार. यावरती शिवानीची आई म्हणते, हो, शिवानीने आता मात्र या सगळ्यामध्ये खरं बोलण्याचा निर्णय घेतलाय. अर्जुन म्हणतो, बरं झालं तू खरं बोलण्याचा निर्णय घेतलास, कारण नाहीतर त्यांनी तुला पण संपवलं असतं काम झाल्यावरती. यावरती शिवानीची आई म्हणते, पण ज्या वेळेला शिवानी कोर्टात खरं बोलेल तर तिने आधी खोटी साक्ष दिल्यामुळे तिच्यावरती काही कार्यवाही नाही ना होणार. अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी शिवानीला माफीचा साक्षीदार करेन. पण खरं सांगू का तर तुम्ही इथे राहणं आता खूप कठीण आहे, म्हणजे तुमच्या जीवाला धोका आहे. सायली म्हणते, हो सर, आपण यांना इथे ठेवलं तर ती साक्षी यांना न त्रास देईल, हिला ना कुठेतरी सेफ ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो, कुठच्या तरी सेफ ठिकाणी हिला न्यायला पाहिजे. सायली सांग, आपण हिला आपल्या घरी नेऊया का? अर्जुन म्हणतो, हो नक्कीच, आपण हिला आपल्या घरी नेऊया. आणि मग सायली म्हणते, शिवानी तू आमच्या घरी चल, तिकडे ना तू सेफ आहेस. यावरती शिवानी म्हणते, तुमचे आभार कसे मानू मला कळतच नाहीये. यावरती सायली म्हणते, आभार काय, तू सुद्धा आमच्यासाठी इतकं काही करतेस ना. यावरती शिवानीच्या आईला सायली म्हणते, काकू तुम्ही सुद्धा एक काम करा, घराला बाहेरून लॉक लावा आणि तुम्हीही कुठेतरी सेफ ठिकाणी जा. त्यापेक्षा एक काम करा ना अर्जुन सर, यांना आपण कुसुमताईच्या घरी ठेवूया का? म्हणजे कुसुमताईच्या घरी कोणाला संशय नाही येणार आणि शिवानीला आपण आपल्या घरी घेऊन जाऊया. फायनली अर्जुन आणि सायलीचं असंच ठरतं. मग कुसुमकडे शिवानीच्या आईला आणि शिवानीला घेऊन आता मात्र सुभेदारांच्या घरामध्ये जायला सगळे निघतात. तोपर्यंत इकडे आता महिपतीला साक्षी येऊन भेटते आणि सांगते, कोर्टाची हिअरिंग भेटलेली आहे, लवकरची तारीख घेतली अर्जुन सुभेदारने. यावरती अण्णा म्हणजेच महिपत म्हणतो, काय काय झालं पण त्याला असं काय लीड मिळाले की ज्याच्यामुळे त्यांनी ही सगळी अचानकपणे तारीख घेतली? साक्षी म्हणते, काहीच कळत नाहीये आणि ह्या चैतन्याचा ना काडी मात्र काय उपयोग नाहीये, म्हणजे अशा वेळेला नेहमी दबा धरून बसतो, म्हणजे कळतच नाहीये की हा मला मदत करतोय की मला मदत करत नाहीये. अशा वेळेला तसा कधी काही उपयोगच होत नाही. यावरती महिपत म्हणतो, अगं पण तो हाय म्हणून तरी चाललंय, त्यालाच घोळात घेऊन तुला आता बाकी सगळं बघावं लागणार आहे. यावरती साक्षी म्हणते, महिपत म्हणतो, मी तुला एक गोष्ट सांगतोय, हे बघ लक्षात ठेव, तू न त्या अर्जुनला कोणता मिळा पुरावा मिळालाय हे तर चैतन्याकडून काढून घे, पण तू चैतन्याला एक गोष्ट क्लिअर कर की ज्या रात्री हा सगळा प्रकार झाला ना त्या रात्री तू त्या ठिकाणी गेलीच नव्हतीस, हे सगळं क्लिअर करून टाक. म्हणजे तू दारू प्यायली नव्हतीस, तू तिकडे गेली नव्हतीस, तू फक्त तुझा बचाव करण्यासाठी खोटं बोललीस. यावरती साक्षी म्हणते, अण्णा असं काय करताय, हे जर मी त्याला सांगितलं ना त्याला ऑलरेडी माझ्यावरती संशय येईल मग. यावरती अण्णा म्हणतात, हे बघ तू काहीही विचार करू नकोस. तू खुनाच्या दिवशी दारू पिऊन हे असं सगळं खोटं नाटक केलंस कारण तुला स्वतःचा बचाव करायचा होता. हा अर्जुन तुझ्यावरती उगाचच काहीतरी आरोप टाकेल आणि या प्रकरणात तुला अडकवेल अशी तुला भीती वाटत होती म्हणून तो हे सगळं केलंस, असंच सांग चैतन्याला. यावरती साक्षी म्हणते, अण्णा पण असं का करू? यावरती आता इकडे महिपत म्हणतो, आपल्याला माहित नाहीये ना का त्याला कोणता पुरावा सापडलाय, मग अचानक वेळेला गोंधळ नको म्हणून चैतन्य गडकरी तुझा वकील आहे, वकिलापासून काही लपवायचं नसतं, त्यामुळे तू हे असं सांग आणि त्याला सांग की हे बघ, म्हणजे त्यावेळेला मी घाबरले होते की अर्जुन माझ्यावरती खोटी केस करेल म्हणून मी हे सगळं केलं, पण आज मला खूप पश्चाताप होतोय. तो सेंटिमेंटल आहे ग, लगेच तुझ्या ह्या बोलण्यामध्ये भुलून जाईल, तू सांगून तर बघ. यावरती साक्षी विचार करते, हे अण्णा मला असं काय सांगतायत, म्हणजे हे जर मी असं काही केलं तर चैतन्याला आधीच संशय आलाय आणि तो ऑलरेडी माझ्यावरती मग केस सोडून जाईल, पण आता काय करू काय करू. यावर महिपत म्हणतो, मी सांगतोय तेच करायचं आहे, त्याला काय सापडलंय याच्याशी आपल्याला देणं घेणं नाहीये, कारण आता चैतन्य गडकरी एकमेव असा आहे की तो तुला या सगळ्यामधून वाचवू शकतो. असं म्हणत महिपती साक्षीला आता तिकडून जायला सांगतो. साक्षी विचार करते, या अण्णांना सांगायला जातंय काय, पण या चैतन्य गडकरीला हे असं सांगणं म्हणजे माझ्यासाठी किती खोटी गोष्ट आहे. म्हणजे मी काय बोलू त्याला की मी त्या दिवशी नव्हतेच, अण्णांना काहीच वाटत नाहीये, पण चैतन्य गडकरी एवढा काही मूर्ख नाहीये, पण हे सगळं अण्णा म्हणतायत तर मला करायलाच पाहिजे, असा विचार करत साक्षी आता तिकडून निघते. तोपर्यंत प्रिया आता इकडे सुभेदारांच्या घरी अस्मिताला कॉल करते आणि काय हल्ला हवाला, म्हणजे बरेच दिवस तुमच्या इथली काही अपडेट तू मला दिल्याच नाहीस अस्मिता. अस्मिता सांगत असते, अगं ह्या अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज किती खरं किती खोटं हे काही कळतच नाहीये, म्हणजे ते काही थांग पत्ता लागूच देत नाहीयेत. पण मी सांगते ना, मला दाट संशय आहे की हे दोघं जण आमच्यासमोर ऍक्टिंगच करत असतात, पण मी तरी कसं शोधणार ना सत्य. यावरती प्रिया विचार करते, घरात बसून माहेरी बसून नुसतं तुकडे तोडण्यापेक्षा काहीतरी काम कर, नुसती घरात बसून राहिलेली असते. त्यावरती आता अस्मिताला प्रिया म्हणते, अगं पण बाकी काय हाल हवाला, असं म्हणत दोघी जणी गप्पा टप्पा मारत असताना अर्जुन आणि सायली घरी येतात. अर्जुन सायली घरी येतात, पण घरी आल्यावरती ते दोघंच जण घरामध्ये नसतात, तर त्यांच्यासोबत आता शिवानी आलेली असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, ये ये असं म्हणत तो तिला आतमध्ये घेतो. इकडे तोपर्यंत अस्मिता आणि प्रिया यांचा कॉल चालू असतो. मग अस्मिता तो कॉल आता सगळं प्रियाला घरामध्ये चाललेलं ऐकवण्यासाठी त्या दिशेने फिरवून ठेवते. प्रिया घरामध्ये चाललेला सगळा प्रकार ऐकत असते. त्यावेळेला सायली म्हणते, खरं सांगू का तर मला ना तुमच्या सगळ्यांची परवानगी घ्यायची आहे. अर्जुन म्हणतो, हो ही आहे ना, ही सायलीची मैत्रीण आहे. सायली म्हणते, खरं तर मी तुम्हाला आधीच विचारायला पाहिजे होतं, पण माझी मैत्रीण एक दिवस इथे राहिली तर चालेल का? यावरती प्रताप म्हणतो, सायली काही प्रॉब्लेम आहे का?
यावरती मग मात्र इकडे आता सायली सांगते नाही म्हणजे तिला. यावर अर्जुन म्हणतो हो तिची एक्झाम आहे आणि नेमकी तिला घाई गडबडीमध्ये रूम खाली करावी लागली आणि त्यामुळे आजचा दिवस तिला अभ्यासाला खूप प्रॉब्लेम होणार आहे, म्हणून सायली तिला म्हटली की तू माझ्या घरी चल म्हणून. त्यासाठी सायलीला सायलीने तिला इकडे घेऊन आलेली आहे. यावर सायली म्हणते चालेल ना, ती इकडे दिवस राहिली एकतर. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते बरोबर आहे, आपण काय इथे धर्मशाळा खोलले का की अभ्यासिका, कुणीही यावं उठसूट अभ्यासाला इथे बसावं म्हणून. यावरती पूर्णाजी म्हणते अस्मिता शांत बस, म्हणजे सुभेदारांच्या घरामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागतच आहे, कुणालाही या घरामधून असं बाहेर पाठवलं जात नाही आणि त्यातून अभ्यासाचा विषय असेल ना तर शिक्षणाची सुभेदारांना खूप आवड आहे, त्यामुळे सायलीची मैत्रीण इकडे राहिली तरी चालेल, ती कुणाची मैत्रीण आहे किंवा कुणाची पाहुणी आहे यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे की ती आज गरजू आहे. असं म्हणत इकडे आता पूर्णाची आणि सगळ्यांना आता तिला राहण्याचा काही प्रॉब्लेम नसतो. अस्मिता हे सगळं रेकॉर्ड करत असते आणि रेकॉर्ड करून प्रियाला ऐकवत असते. सायली खूप खुश होते आणि त्यावरती आता प्रताप म्हणतो हे बघ तू न इकडे काहीही काळजी करू नकोस, छानपैकी इकडे तू राहा, अभ्यास कर आणि छानपैकी पेपर लिही. असं म्हटल्यावरती सगळेच जण आता मात्र तिला एक्सेप्ट करतात आणि तिला इकडे ठेवायला तयार होतात. आता शिवानी सगळ्यांचे आभार मानते. तोपर्यंत प्रिया विचार करते कोण आहे ही मुलगी, म्हणजे या मुलीला घेऊन सायली अजून घरी का आले असतील, म्हणजे ही तीच मुलगी नसेल ना, म्हणजे शिवानीच तर नसेल ना जिने आता जिने कोर्टाच्या ह्याच्यामध्ये त्या रात्रीची साक्ष दिली होती की मला साक्षी सापडली होती, ती दारू प्यायलेली होती, मग तिची गाडी डगमगत होती, मी तिला लिंबू पाणी नेऊन दिलं, हीच ती शिवानी नसेल ना, म्हणजे हीच त्यांच्या घरी गेली नसेल ना. काहीच कळत नाहीये काय करायचं असा विचार करून करून प्रिया विचार करते काही नाही, जे काही आहे ते मला तिकडे जाऊन पाहायलाच पाहिजे असा विचार करत प्रिया सुभेदारांच्या घरी जायला निघते. तोपर्यंत इकडे आता सायलीने तिला आणलेलं असतं आणि सायली तिला म्हणते हे बघ शिवानी, म्हणजे कसं आहे ना तुला ह्या घरामध्ये शिवानी या नावाने ओळखणारं कोणी नसावं, तुला शिवानी या नावाने ओळखलं तर मात्र ना इथे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे तू शिवानी आहेस जाधव आणि मग तू साक्षीदार आहेस हे बाहेर लीक होईल, त्यामुळे आपण तुझं नाव काहीतरी वेगळं ठेवूया का, काय नावाने हाक मारलं तुला आवडेल. यावर ती शिवानी सांगते श्वेता. सायली म्हणते ठीक आहे मग आजपासून तुझं नाव श्वेता. श्वेता तू जेवून घे बरं, जेवून घे, झोपून घे, उद्या सकाळी कोर्टाची हिअरिंग आहे असं म्हणत सायली श्वेतालाच म्हणजे शिवानीला जेवायला देते. इकडे आता प्रिया वाट पाहत असते. मग नागराज आल्यावरती ती म्हणते किती वेळ वाट पाहतेय मी तुमची. नागराज म्हणतो ए बाई तू इतक्या रात्री अपरात्री मला बोलवत जाऊ नकोस, सुमनला जर का संशय आला ना की आपण काहीतरी नको ते शिजवतोय तर तिचा राग चढेल आणि मग ती काहीतरी दादाला सांगेल, तुला कळतंय का. यावरती आता मात्र लगेचच प्रिया म्हणते मी तुम्हाला का उठवलं माहितीये का, ती आलेली आहे बाई हॉस्पिटलवाली. यावरती नागराज बोलतो काय, ती आणि इकडे कशी काय, तिचा काय संबंध, म्हणजे इतक्या रात्री तिला इकडे यायला सांगितलं तरी कुणी? यावरती प्रिया म्हणते काय माहिती. मग दोघं जण बाहेर येतात. बाहेर आल्यावरती पाहतात तर काय, ती बाई तिकडे उभी असते. मग प्रिया म्हणते काय ग, तुझा संबंध काय, तू इकडे का बरं आलेली आहेस, म्हणजे काय आता डेड बॉडी घेऊन तू डायरेक्ट इकडे आलीस की काय? यावरती म्हणते अहो नाही ताई, ऐका तरी, डेड बॉडीचं नाहीच भेटणार आहे. म्हणजे काय झालं माहितीये का, आमचे डॉक्टर अचानक आलेले आहेत, मग दोन दिवस मला डेड बॉडी काढता नाही येणार आहे आणि या सगळ्यामुळे खूप मोठा गोंधळ होईल. म्हणजे तुम्हाला समजत नाहीये, जर का त्या डॉक्टरांनी मला अडकवलं या सगळ्यामध्ये तर तुमचं तर काम राहीलच, पण माझी पण नोकरी जाईल. यावरती नागराज म्हणतो पण अगं दोन दिवस कसं काय थांबणार? यावरती सांगते प्लीज दोन दिवस तुम्ही ऍडजस्ट करा. असं म्हणत ते दोन दिवसाची मुदत मागून तिकडून निघून जाते. इकडे तोपर्यंत नागराज म्हणतो ही अशी काय, म्हणजे आता दोन दिवस काय करायचंय, आपलं काम दोन दिवस लेट होईल ना. प्रिया म्हणते थांबा, तुम्ही एक्सायटेड होऊ नका, आपण एक काम करूया, आपण काय करूया माहितीये का, दोन दिवस जरी का झाले ना तरी काय फरक पडणार आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये दोन दिवसांनी जरी हिने आपल्याला बॉडी आणून दिली तरी काही फरक पडणार नाही, उलट आपल्याला प्रिपरेशनसाठी दोन दिवस मिळाले असा विचार करा ना. असं म्हणत प्रिया नागराजला समजवते आणि दोन दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये आपण फुल प्रूफ प्लॅनिंग करून या सगळ्याचा बरोबर बंदोबस्त करू असं सांगते. तोपर्यंत इकडे आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. त्यावेळेला प्रताप सांगत असतो हे बघ शिवानी, तू व्यवस्थित ब्रेकफास्ट कर आणि व्यवस्थित तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर जा. त्याच वेळेला आता सायली पटकन शिवानी असं काहीतरी बोलायला जाते, तोपर्यंत सगळेजण पाहायला बसतात. म्हणजे नाव तिचं श्वेता सांगितलेलं असतं. मग ही काय बोलते त्यावेळेला अर्जुन म्हणतो नाही म्हणजे मला असं वाटतंय श्वेता तू लवकर लवकर खाऊन घे, मग तुला मी परीक्षेला सोडतो, कारण कसं आहे आज ना तिची परीक्षा आहे, मी कोर्टात माझी हिअरिंगला चाललोय ना तर हिला सुद्धा परीक्षेला सोडेन, तू खाऊन घे मग आपण पेपरला जाऊया. यावरती प्रताप म्हणतो हो आणि व्यवस्थितपणे अभ्यास कर, आज एक्झाम आहे ना तुझी. असं म्हटल्यावरती इकडे आता अश्विन म्हणतो एक्झामला जाण्यापूर्वी महत्वाच्या तीन गोष्टी नेहमी करायच्या असतात. यावरती अस्मिता म्हणते काय रे कोणत्या गोष्टी? यावरती अश्विन म्हणतो आपलं भरपेट खाणं झालेलं पाहिजे, आपलं मन शांत पाहिजे. आणि अस्मिता म्हणते तिसरी गोष्ट काय? यावरती अश्विन म्हणतो तिसरी गोष्ट म्हणजे आपला नेहमी अभ्यास झालेला पाहिजे, जो तुझा अभ्यास कधीच झालेला नसायचा अस्मिताई. असं म्हणत अस्मिताला टोमणा मारल्यावरती अस्मिता खूप चिडते आणि आता ती आपल्या रूममध्ये जाते आणि म्हणते तुम्ही नेहमीच मला असे त्रास देता, आणि ती आतल्या रूममध्ये निघून जाते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते काय रे दरवेळेला अस्मिताला कसला त्रास देतोस? असं म्हणत सगळेजण गप्पा टप्पा करत असताना अर्जुन म्हणतो शिवानी चल, म्हणजे श्वेता चल मी तुला सोडतो. असं म्हणत आता हे तिघ जण कोर्टात जायला निघतात. पण त्याच वेळेला अर्जुन आणि सायली एकमेकांना इशारा करतात आणि सायली सुद्धा कोर्टात जायला निघणार असते, कारण आजची हिअरिंग असते. त्याच वेळेला अर्जुन विचार करतो, काहीही करून हिला सेफली न्यायला पाहिजे, कुणाच्याही नजरेलाही पडणार नाही ही खात्री करायला पाहिजे. पण तेवढ्यात अर्जुनला एक कॉल येतो आणि सगळी गडबड चालू असते, बोलणं चालू असतं, म्हणून अर्जुन बाहेर येऊन तो कॉल घ्यायला लागतो. पण बाहेर येऊन कॉल घेत असताना त्याला एक गोष्ट कळते की समोरून आता प्रिया येत आहे. जर तन्वीने हिला पाहिलं तर तन्वी हिला ओळखेल आणि साक्षीला लगेच रिपोर्ट करेल, मग पुन्हा सगळं गडबड होईल. म्हणून तो आता काय करू काय करू असा विचार करत असतो. तोपर्यंत आता मात्र विमल सांगत असते, मला आठवतंय ना परीक्षा असल्यावरती खूप धमाल असायची घरामध्ये. त्यावरती कल्पना म्हणते, हो खरंच, म्हणजे ही श्वेता आले ना, या श्वेताच्या येण्यामुळे आपल्या घरात जुने दिवस परत आलेत. सगळ्या जुन्या आठवणी मला आठवायला लागलं. सांगू का किती धमाल यायची यांची परीक्षा असल्यावरती. विमल म्हणते, हो अश्विन दादांची परीक्षा होती, मी आज इथे होते तेव्हा कॉलेजला होते ते, पण त्यांना इतका ताप आला होता ना, ताप आल्यावरती सुद्धा आता अश्विन दादा परीक्षा द्यायचे काही थांबले नाही, पेपरला जाऊनच आले ते आणि मग तापाने फणफणून आजारी पडले. असं म्हणत गप्पा टप्पा चालू असतात. इकडे प्रियाला पाहिल्यावरती अर्जुन थोडासा गडबडतो आणि विचार करतो आतमध्ये आता श्वेताला लपवलं पाहिजे. म्हणूनच तो मोठ्याने बाहेरून ओरडतो, तन्वी तन्वी तू आलीस. आणि इकडे सायलीला हे सगळं ऐकू जातं. सायली विचार करते प्रिया आली आणि मग ती ताबडतोब शिवानीला आपल्या रूममध्ये घेऊन जायला निघते. तोपर्यंत प्रिया विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा माझा आज इतकं जंगी स्वागत करतोय, नक्की ह्याच्या मनात तरी काय आहे, असा विचार करत ती अर्जुनकडे पाहतच बसते आणि तिच्या मनात संशय येतो की हा असा काय करतोय. त्याच वेळेला इकडे आता अर्जुन येतो आणि तो आता म्हणतो, अगं तन्वी आज तर कोर्टाची हिअरिंग आहे, मग तू इकडे काय करतेस? यावरती प्रिया म्हणते, हे तर प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे की आज कोर्टाची हिअरिंग आहे आणि तुझं इथे काय चाललंय. यावरती अर्जुन म्हणतो, हे काय, मी तर निघालेलोच आहे. तोपर्यंत आता इकडे सगळं आता ऐकलेलं असतं सायलीने आणि ती श्वेताला घेते आणि श्वेता चल आपल्याला रूममध्ये जायचंय, तुला निघायचंय ना, असं म्हणत श्वेताचा हात धरून ती तिला रूममध्ये घेऊन जाते. तोपर्यंत प्रिया येते आणि ती पटकन अशी ओझरती पाहते आणि कोण आहे ही मुलगी, नक्की ही कोण आहे तिला काही कळतच नाही. ही नक्की शिवानीच होती का? नाही नाही, मला जाणूनच घ्यायला पाहिजे. आणि या सगळ्यासाठी आता प्रिया खूप मोठा ड्रामा करते. प्रिया सांगत असते, काय ग सायली, म्हणजे श्वेता नावाची कोणतीही मुलगी आपल्या आश्रमात नव्हती, मला असं कळलंय की आपल्या आश्रमातली कोणीतरी फ्रेंड तुला भेटायला आलेली आहे, तर मला पण तिची भेट घ्यायला आवडेल, मला सुद्धा पाहायला आवडेल की कोण श्वेता जी तुला ओळखते आणि मला ओळखत नाहीये. असं म्हणत प्रिया आता मुद्दाम श्वेता कोण मला भेटायचंय असं म्हणायला लागते. त्यामुळे अर्जुन सायली थोडेसे गडबडतात. त्याचवरती आता मात्र सायली विचार करते की हिला जर का शिवानीचं सत्य समजलं तर खूप मोठा गोंधळ होणार आहे. प्रिया म्हणते, बोलव ना तिला, मला भेटायचंच आहे. आता अर्जुन आणि सायली खूप मोठ्या अडचणीत अडकतात. या अडचणीतून अर्जुन सायली कसा मार्ग काढणार? कोर्टापर्यंत शिवानीला सुखरूप पोहोचून येणार का?
हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.